मुलगा की मुलगी हे कोण ठरवतं? आजही अनेक ठिकाणी याचं उत्तर चुकीचं सांगितलं जातं. पण विज्ञानात, विशेषतः दहावीच्या अभ्यासक्रमात याचं उत्तर अगदी स्पष्ट दिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्युमन सेक्स डिटर्मिनेशन, एक्स आणि वाय गुणसूत्रांच्या मदतीने एक सोपा आणि परीक्षेत उपयोगी पडणारा डायग्रॅम आणि बोर्डात नेमकं कसं लिहायचं यासह पूर्णपणे समजून घेणार आहोत. हा विषय फक्त परीक्षेसाठी नाही, तर समाजात असलेले गैरसमज दूर करण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आनुवंशिकता म्हणजे काय? पालकांकडून संततीकडे गुणधर्म, उदाहरणार्थ उंची, रंग, डोळ्यांचा रंग जाण्याच्या प्रक्रियेला आनुवंशिकता म्हणतात. आनुवंशिक गुणधर्म म्हणजे काय? प्रभावी डॉमिनंट व अप्रभावी गुणधर्म कसे ठरतात? पालकांकडून मिळणाऱ्या गुणांना आनुवंशिक गुणधर्म म्हणतात. जे गुण दुसऱ्या गुणावर प्रभाव टाकून स्वतः प्रकट होतात त्यांना प्रभावी गुणधर्म म्हणतात. जे गुण प्रभावी गुणधर्म असताना प्रकट होत नाहीत त्यांना अप्रभावी गुणधर्म म्हणतात. उदाहरण, उंच टी प्रभावी, बुटका टी अप्रभावी.
तीन. लैंगिक प्रजननात संततीत अधिक विविधता का आढळते? आई व वडील दोघांकडून गुण येतात, जनुकांचे मिश्रण होते, नवीन गुणधर्म तयार होतात, म्हणून लैंगिक प्रजननात अधिक विविधता दिसून येते. चार. मोनोहायब्रिड व डायहायब्रिड संकरण म्हणजे काय? मोनोहायब्रिड संकरण, एकाच गुणधर्माचा अभ्यास केला जातो. उदाहरण, उंच विरुद्ध बुटका. डायहायब्रिड संकरण, दोन गुणधर्मांचा अभ्यास केला जातो. उदाहरण, उंच, बुटका व फुलांचा रंग.
पाच. जनुक म्हणजे काय? गुणधर्म ठरवणारा डीएनएचा भाग म्हणजे जनुक होय. जनुकांमुळे उंची, रंग, डोळ्यांचा आकार ठरतो. सहा. डीएनए वनस्पतीची उंची कशी ठरवतो? डीएनए मधील जनुके प्रथिनांची निर्मिती नियंत्रित करतात. ही प्रथिने पेशींची वाढ नियंत्रित करतात. म्हणून डीएनए वनस्पतीची उंची ठरवतो.
सात. इंग्रजी अक्षरांचा वापर करून प्रभावी व अप्रभावी गुणधर्मांचे जनुक लेखन करा. प्रभावी गुणधर्म मोठे अक्षर टी, अप्रभावी गुणधर्म लहान अक्षर टी. उदाहरण, टी टी शुद्ध उंच, टी टी संकरित उंच, टी टी बुटका.
आठ. मेंडेलचे संकरण प्रयोग, हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट समजावून सांगा. मेंडेलने वाटाण्याच्या वनस्पतीवर प्रयोग केले. अ. उंच गुणिले बुटका.
एफ वन पिढी सर्व उंच, एफ टू पिढी तीन उंच एक बुटका. ब. जांभळे फूल गुणिले पांढरे फूल, जांभळा रंग प्रभावी, पांढरा रंग अप्रभावी. क. पिवळी बी गुणिले हिरवे बी, पिवळा प्रभावी, हिरवा अप्रभावी. नऊ. मेंडेलच्या प्रयोगांचे महत्त्व काय? आनुवंशिकतेचे नियम समजले. प्रभावी व अप्रभावी गुणधर्म ओळखले. आधुनिक जनुकशास्त्राचा पाया घातला. मेंडेलच्या प्रयोगांचे फिनोटिपिक व जीनोटिपिक गुणोत्तर लिहा. अ. फिनोटिपिक रेशो, दृश्य गुणोत्तर. फिनोटिपिक रेशो. एफ टू पिढीत दिसणाऱ्या गुणधर्मांचे प्रमाण म्हणजे फिनोटिपिक रेशो. मोनोहायब्रिड संकरणात तीन गुणोत्तर एक म्हणजे तीन उंच गुणोत्तर एक बुटका. जनुकीय गुणोत्तर. एफ टू पिढीत आढळणाऱ्या जनुक संयोजनांचे प्रमाण म्हणजे जनोटिपिक रेशो. मोनोहायब्रिड संकरणात एक दोन एक, T T T T T T. अकरावे. एफ वन पिढीसाठी परपरागण व एफ टू पिढीसाठी स्वपरागण कसे केले गेले ते स्पष्ट करा. मेंडेलने प्रथम शुद्ध उंच टी टी व शुद्ध बुटकी टी टी वाटाणा वनस्पती घेतल्या. एफ वन पिढी. उंच व बुटक्या वनस्पतींमध्ये परपरागण क्रॉस पॉलिनेशन केले. मिळालेली एफ वन पिढी सर्व उंच होती. एफ टू पिढी. एफ वन पिढीतील उंच वनस्पतींमध्ये स्वपरागण केले, सेल्फ पॉलिनेशन केले. एफ टू पिढीत उंच व बुटक्या वनस्पती तीनास एक प्रमाणात मिळाल्या.
बारा. मानवामध्ये आढळणाऱ्या विविध प्रकारच्या गुणसूत्रांचे स्पष्टीकरण करा. मानवामध्ये एकूण सेहेचाळीस गुणसूत्रे म्हणजेच तेवीस जोड्या असतात. अ. स्वलिंगी गुणसूत्रे, ऑटोझोम्स, बावीस जोड्या, चव्वेचाळीस गुणसूत्रे, शरीराचे सामान्य गुणधर्म ठरवतात. ब. लिंग गुणसूत्रे, सेक्स क्रोमोझोम्स, एक जोडी, लिंग ठरवतात. स्त्री एक्स एक्स, पुरुष एक्स वाय.
तेरा. मानवामध्ये बालकाचे लिंग कसे ठरते ते स्पष्ट करा. आईकडे नेहमी एक्स गुणसूत्र असते. वडिलांकडे एक्स किंवा वाय गुणसूत्र असते. जर वडिलांकडून एक्स आले तर एक्स एक्स म्हणजे मुलगी. जर वडिलांकडून वाय आले तर एक्स वाय म्हणजे मुलगा. म्हणून बालकाचे लिंग वडील ठरवतात, आई नाही. चौदा. गोगलगाय व कासवमध्ये लिंग निर्धारणाचे विश्लेषण करा. अ. गोगलगाय. गोगलगाय उभयलिंगी असते. एकाच प्राण्यात नर व मादी दोन्ही अवयव असतात, त्यामुळे लिंग निर्धारण स्वतंत्रपणे होत नाही.
कासव. कासवामध्ये तापमानावर आधारित लिंग निर्धारण होते. अंडी ज्या तापमानात वाढतात त्यावर लिंग ठरते. जास्त तापमान मादी, कमी तापमान नर.